परभणीत हीट अँड रन कायद्याच्या विरोधात सुरू असलेला ट्रॅव्हल्स चालकांचा संप मागे. भारत सरकारने हीट अँड रन बाबत केलेल्या कायद्याच्या विरोधात देशभरातील वाहनांचे चालक संतापले असून या कायद्याचा निषेध करण्यासाठी 3 जानेवारी रोजी ट्रॅव्हल्स चालकांचा संप पुकारण्यात आला होता. परंतु 2 जानेवारी रोजी रात्री उशिरा केंद्र शासनाच्या गृह मंत्रालयाच्या सचिवांनी हा कायदा लागू करण्यात आला नसल्याचे सांगितल्याने ट्रॅव्हल चालकांचा हा संप तूर्तास मागे घेण्यात आलाय. परंतु शासनाने यापुढे हा कायदा लागू करू नये. हा कायदा लागू करण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा ट्रॅव्हल्स संघटनेचे अध्यक्ष संभानाथ काळे यांनी दिला आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
एकजुटीचा चालक मालक एकजुटीचा, चालक मालक एकजुटीचा. संभानाथ दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संभानाथ दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. चालक मालक एकजुटी.
ट्रॅव्हल्स चालक, ॲटोरिक्षा चालक, टॅक्सी जीप चालक संघटनेने आम्ही आज नियोजित धरणे आंदोलन होतं, परंतु ज्या मुद्द्यासाठी हे आंदोलन छेडण्यात आलं होतं तो हिट आणि रनचा जो कायदा आहे तो केंद्र शासनाचे गृह विभागाचे सचिव श्री भल्ला यांनी काल अधिकृतपणे घोषणा केली की हा कायदा लागू करण्यात येणार नाही. त्यामुळे आज आम्ही जो संप केलेला आहे तो संप आज आम्ही परत घेत आहोत. परंतु आम्ही आज शासनाला परत एकदा सुचवितो की जर हा कायदा तुम्ही परत लागू करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही परत रस्त्यावर येणार. त्यामुळे आज मी सर्व ड्रायव्हर बंधू असतील, आमचे ऑटो चालक बंधू असतील, बस मालक असतील, टॅक्सी चालक असतील, या सर्वांना विनंती करतो की आज आपण हा आपला संप मागे घेतलेला आहे. आपण पूर्ववत आपल्या कामावर रुजू व्हावे एवढी माध्यमांच्या माध्यमातून मी विनंती करतो.